दैवत माझे असता माझ्या घरी, हो असता माझ्या घरी,
सदैव हा पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा.
जाऊ मी काशीपुरी कशाला, जाऊ मी काशीपुरी कशाला, जाऊ मी काशीपुरी.
माझ्या आई
तुझा देव येतो तुला भेटण्यास, तुझा देव येतो
आणि वडील दैवत माझे.
भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, चंदनाचा देहा उटी उगाडीन,
या विश्वात अन्य श्रेष्ठ कोणी नाही. भक्त आणि भक्त हा प्रेम.
कोणी आहे रे बाप्पा?
ज्ञानदीप माझा लावी पंचवात. तुझा देव येतो
खरंच म्हणणार चांगला.
भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास.
अरे पुंडलिका, पुंडलिका,
कोण बरं मला हाक देतोय?
तुझा देव गोपाल कृष्ण तुला हाक देतोय.
कोण? माझा देव?
हो.
देवा, क्षमा कर रे या पुंडलिका.
का म्हणून?
कारण हा पुंडलिक एका महत्वाच्या कर्तव्यात मग्न आहे.
म्हणे
त्यावेळी हा पुंडलिक तुला नाही रे भेटू शकत.
म्हणे देवा, तुला मी भेटू शकत नाही, महत्वाच्या कर्तव्यात कडून गेलोय. असं कोणतं महत्वाचं कर्तव्य करू लागलास?
देवा, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय.
हा, अरे वा, आई वडिलांची सेवा कधी पूर्ण होईल?
देवा, हे मलाही ज्ञात नाही रे, कारण जोपर्यंत माझ्या आई वडिलांची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा तुझा भक्त पुंडलिक तुला नाही रे भेटू शकत.
हा, पण पुंडलिक, मी जो इथपर्यंत आलोय ना, तुला भेटल्याविना माघारी जाणारच नाही. तेव्हा सांग, तोपर्यंत या देवानं करावं ते काय?
देवा, तुझं म्हणणं आहे की तू भक्त पुंडलिकाला भेटल्याशिवाय जाणार नाही.
हा, अगदी खरं.
पण जर चारी बाजूला पाहिलं असेल तर पावसामुळं दलदल निर्माण झालेली आहे आणि या विश्वाच्या देवाला हा पुंडलिक या दलदलीत नाही रे उभा करू शकत, कारण या दलदलीचा उपद्रव माझ्या देवाला होणार आहे.
हा, हो, हा, म्हणून
जोपर्यंत माझं कर्तव्य पूर्ण होत नाही तोपर्यंत देवा हा पुंडलिक तुला ही वीट देतोय, तोपर्यंत तू या विटेवर उभा राहा, या विटेवर उभा राहा.
हा, जशी तुझी इच्छा.
ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी,
बाबा, आई, बाबा, माझा देव, आपला देव आपल्याला भेटण्यासाठी आला.
करकटेवरी
आपला देव आपल्याला भेटण्यासाठी
उभे
आला.
करकटेवरी,
देवा,
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, उभे विठेवरी,
माझा देव मला भेटण्यासाठी. धन्य धन्य.
कल्याण कल्याण.
उभे विठेवरी.
क्षमा कर रे या भक्त पुंडलिकाला, कारण या विश्वाचा देव, माझा देव मला भेटण्यासाठी आला, पण या पुंडलिक.
का म्हणून?